नमस्कार, जय महाराष्ट्र. शिंदे गटाचे कट्टर विरोधक राहणार विरोधात उभे. भाजपने दिला आपल्याच मित्रपक्षांना मोठा धक्का. कोणत्याही महत्त्वाची बातमी जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजले असतानाच भाजपने आपल्या मित्रपक्षांना मोठा धक्का दिला आहे. नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांसाठी भाजपने जिल्हा निवडणूक प्रभारी व प्रमुखांच्या नियुक्त्या जाहीर केल्या असून यात एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात म्हणजे ठाणे जिल्ह्यात शिंदे गटाचे कट्टर विरोधक गणेश नाईक यांना प्रभारी म्हणून नेमले आहे. यामुळे महायुतीत अंतर्गत कलहाची ठिणगी असून ठाणे, नवी मुंबईसह संपूर्ण जिल्ह्यात राजकीय वादळ उठले आहे. भाजपने शिंदे सेनेला स्वबळावर लढण्याचे आव्हान दिल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. भाजपच्या महाराष्ट्र प्रदेश कमिटीने ही यादी प्रसिद्ध केली असता ठाणे जिल्ह्यातील सातही विभागांची जबाबदारी वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे सोपवली आहे. नाईक हे शिंदे यांचे जुनेच वैरी असल्याने ही नियुक्ती थेट शिंदे गटाला लक्ष्य करणारी मानली जात आहे. यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिथे शक्य तिथे युती असे संकेत दिले होते. पण भाजपच्या या निर्णयाने मित्रपक्षांना बाजूला सारण्याची रणनीती उघड झाली आहे. शिंदे आणि नाईक यांच्यामधील ही दरी नवीन नाही. ठाणे व नवी मुंबईतील महापालिका, नगरपरिषदांमध्ये भाजप स्वबळावर लढावी अशी नाईकांची भूमिका कायम आहे.